Hi guys, welcome to my new vlog. तर आज लय लेटच उठलो म्हणून आता मी लगेच जेवायला बनवायला घेतं. तर यांना चिकन पाहिजे, तर आता हे चिकन न्यायला येतील आणि मी जाणार आहे घरी. तर मी घरी जाईल आणि यांना चिकन देईन. आता ते तिला म्हणा न्यायला. पहिले चिकन बनवून घेतं मी.
आमचा कापलेला आहे.
फोन आलेला मम्मीचा, तर मम्मीशी बोलता बोलता मी जेवण बनवतो.
हे बघा, हे आमचं कांदा बिंदा कापून झालेला आहे. पसारा पसारा उचलून ठेवा, पसारा उचलून ठेव. एक वांगा पण टाकते. वांगा आमच्या मम्मीना पट्ट म्हणून वांगा टाकते मी. फ्लावर मना पट्टे म्हणून मी नाही टाकला. काय बाबा, इथे तेल आमचं उकरून चाललंय, माझं लक्षच नाही. तर बघा मी राईची फोडणी देते. हे बघा, अरे तर राईचा डब्बा पण पडला असतं माझ्याकडून. राईची फोडणी देऊन झालं तर कढीपत्ता टाकते. शिकून घ्या. मग आता कढीपत्त्याची फोडणी दिलेली आहे मी. त्यात कांदा टोमॅटो एकदाच टाकतं, दोन्ही पण टाक.
आता चिकनसाठी सगळा कापून पण घेतला आहे ना, माझं झालं आहे आता चिकन. चिकन तर झालं आहे आणि एका साईडला माझी काळजी पण झाले आणि आमच्यासाठी मी मुगाची डाळ घातली ती पण झाले. लगेच आता जेवायला बसलो, ते येत नाही तोपर्यंत मी जेवून घेत आहे.
हे अजून आलं नाही तवशर बरं कपडे फिटिंग करून घेते मी.
हे आता आल्यान नाही इथंच थांबलेलं खाली. आता मी चाललो घरी आता लगेच. घरी पोचलोय मी, पण इथं कोणीच नाही. सुयोग आहे आतमध्ये झोपलाय. मम्मी गेले भाकरी भुजायला. मम्मी आले तर भाकरी भुजून.
पदूबाय.
भात करते. काय करू, वांगा बटाट बनवू का नको?
बनव काय पण. आम्ही चाललो खायला. चल मम्मी, पैसे दिले का?
आता मी आलो काहीतरी खायला न्यायला, पण पाहिजे होता ते आता भेटलाच नाही म्हणा काय. तर आता आलो ना मी, बघतो इथं काय भेटतं. तर वडापाव भेटतं, पण मी आता मंचुरियन घेतलाय.
आता मला कंटाळा आले. सुयोग पण गेला बाहेर, तर त्याची यायची मी वाट बघतोय. मला माहिती आहे तो काहीतरी खायला घेऊन येईलच, तर अजून पत्ता नाही.
झालं.
मम्मीचं सगळं काम झालं आहे. मम्मी आली माझ्याजवळ आता बोलायला, तर आम्ही दोघे असेच बोलतो.
पहिले काय?
तवऱ्यान सुयोगाला सुयोगने आईस्क्रीम आणलेली, पण त्यांनी दोनच आणलेले आम्हाला दोघांना, दुसरे कोणाला आणलीच नव्हती.
तुका या नोटी मोडशी.
पाचे तिका त्याची खात्यान टाकलंच नाही. अर्धी खाणं दे ना.
घे अर्धी का
नाही, नको खात नाही.
घे अर्धी
नको म्हणून.
घे. चम्मच दे, चम्मच दे.
एक एक चमचा खा, बाहेर लागते ही. ही बाहेर लागते. एक एक चमचा खा.
ही बघू दे कसली आहे ही, कुठला फ्लेवर आहे?
बटरस्कॉच.
मन नाही हो पट.
बटर कसला.
त्याच्यानंतर त्यांनी चिप्स पण आणून ठेवलेला खायला इथं, तर चिप्स पण खाल्लेलं आम्ही. आता वाजले साडे अकरा आणि मला इथं आता लवकरच झोप आले, तर मी आता लगेच झोपतं.
जंगल.
Thank you so much for watching. Bye, good night.